नमस्कार, मी गश्मीर महाजनी आणि मी इथे आलो एका स्पेशल शो करता, kind of a preview show, Sant Dnyaneshwaranchi Muktaai या चित्रपटाच्या. आणि अ, अप्रतिम असा कॉन्टेंट आहे चित्रपटाचा. अ, मी अ, Digpal Lanjekar जो दिग्दर्शक आहे त्याला इंटरव्हलमध्ये सांगतच होतो की बऱ्याच वर्षांनंतर माझा जो सहा वर्षाचा मुलगा आहे त्याला थिएटरमध्ये घेऊन नेऊन दाखवण्यासारखा जर का कुठला चित्रपट मला सापडलाय तर तो हा आहे. नाहीतर अ, जरी इतर काही चित्रपट पाहिले तरी मध्ये थोडाफार व्हायलन्स, काही गोष्टी ज्या लहान मुलांना नाही दाखवाव्या अशा थोड्याफार प्रमाणात प्रत्येक चित्रपटात आजकाल आढळतात. पण अ, हा एकमेव चित्रपट मला इतक्या वर्षानंतर सापडला जो मी माझ्या लहान मुलाला नक्की थिएटरमध्ये घेऊन जाऊन नेऊन दाखवणार आहे. आणि तुम्हीही सहपरिवार सहकुटुंब हा चित्रपट चित्रपटगृहातच पहा. खूप सुरेख चित्रपट आहे, अप्रतिम स्टारकास्ट आहे. जी काही कास्ट आहे ती अगदी चपखल बसलेली आहे अ, प्रत्येक कॅरेक्टरमध्ये. सो नक्की थिएटरमध्ये जाऊन.